रामचंद्र की
भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
या नालायक जितुद्दीनचा, या नालायक जितुद्दीनचा, या नालायक जितुद्दीनचा. jitendra awhad हाय हाय, jitendra awhad हाय. या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या धर्मद्रोही जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? देश का बल, देश का बल, हिंदुत्व के सम्मान में, हिंदुत्व के सम्मान में. आज या ठिकाणी.
सियावर रामचंद्र की. आपल्या शिर्डीमध्ये, ज्या पवित्र अशा शिर्डीमध्ये या जितेंद्र आव्हाडाने, जो राष्ट्रवादीचा एक नेता आहे, त्याने अतिशय गलिच्छ असं वक्तव्य काल केलं आहे. आमचे प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, ते कायम मांसाहार करायचे, अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्याचा आम्ही vishva hindu parishad व बजरंग दलाच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि यापुढे त्यांनी शिर्डीमध्ये पाऊल ठेवलं तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीने Bajarangdal व विश्व हिंदू परिषदेच्या स्टाईलने आम्ही त्याला 100% उत्तर देऊ. असा मुळीच काही नाही, तो वाचाळ वक्तव्य करत असतो, त्याच्या कोणत्याही वक्तव्याला आधार नाही. मात्र कोणत्याही या आपल्या ग्रंथामध्ये तसा उल्लेख नाही किंवा असं आमच्या आस्थेला फक्त ठेच पोचवणं, या हिंदू धर्माच्या लोकांना त्यांना ठेच पोचवणं, असेच त्याच्या पद्धतीचे त्याचे वक्तव्य असतात. आणि त्यामुळं असं जर वक्तव्य करणार असेल तर त्याचं आम्ही खाली डोकं वर पाय कर. आम्ही रीतसर काल रात्रीच, म्हणजे गेल्या 3 तारखेला रात्रीच आम्ही पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि आज शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये vishva hindu parishad व बजरंग दलाच्या वतीने आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करा व 256 95च्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करा व त्याला जेलमध्ये टाका असंच आम्ही म्हटलेले आहे. आज आम्ही सगळे vishva hindu parishad बजरंग दलाचे व हिंदुत्ववादी कार्यकर्ते मिळून त्याच्या या बोर्डाला काळं फासलेलं आहे. आम्हाला शरद पवार किंवा कोणत्या पार्टीविषयी आम्हाला काही मत नाही, मात्र हिंदुत्वाच्या विरोधात जो जो बोलल, जो जो वक्तव्य करील त्याला त्याला आम्ही आमच्या स्टाईलनेच उत्तर देऊ. काँग्रेसने धडा शिकवला नाही तर हिंदू समाज या राष्ट्रवादी काँग्रेसला नक्की धडा शिकवल. आणि आम्हाला रीतसर पद्धतीने आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार पण दाखल केलेली आहे, त्याच्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा. आव्हाडाचं करायचं काय?
या नालायक जितुद्दीनचा, या नालायक जितुद्दीनचा, या नालायक जितुद्दीनचा. जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड हाय. या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या धर्मद्रोही जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? देश का बल, देश का बल, हिंदुत्व के सम्मान में, हिंदुत्व के सम्मान में आज.